नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक दिन व शिक्षक दिनांचे सूत्रसंचलन ह्याविषयी पाहणार आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर कार्यक्रमास सुरुवात करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कार्यक्रमाचे स्वरूप: शब्दसुमनांनी स्वागत, दीप प्रज्वलन, ईशस्तवन, स्वागतगीत, प्रास्ताविक, सत्कार सन्मान, मान्यवर मनोगत, अध्यक्षीय मनोगत, आभार. उदात्त आचारविचारांचे सामर्थ्य लाभलेल्या या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे मनस्वी स्वागत. सज्जन हो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी हे परमेश्वराचे रूप मानले जाते. आज या शुभदिनी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आपण सर्वजण आम्हा सर्वांसाठी लाख मोलाचे आहात. सर्व मान्यवरांना आदरभावे विनंती करते की आपण सर्वजण व्यासपीठावर विराजमान व्हावे. दीपप्रज्वलन. खरं तर जिथे ज्ञानाच्या प्रकाशाचे अस्तित्व असते तिथे अज्ञानाच्या अंधकाराचे अस्तित्व उरत नाही. या पेटत्या ज्योतीच्या साक्षीने आज चोहीकडे दश दिशांकडे ज्ञान, विज्ञान, संस्कार, संस्कृती आणि उत्तुंग प्रेरणेचा प्रकाश पोहोचूया. ईशस्तवन, आराधना ईश्वराची. ईश्वराची अगणित रूपे कणकणात, आईच्या मायेत, पित्याच्या छायेत आणि माणुसकीच्या नात्यात, सत्याच्या सोबतीत, भक्तांच्या भक्तीत, अन्यायाविरुद्ध पेटणाऱ्या मशालीत, अर्जुनाच्या बाणात, कर्णाच्या दानात, कुरुक्षेत्रावर धर्माचे रणांगण रणशिंग फुंकणाऱ्या पांडवाच्या नेतृत्वात मागणे मागतो देवाला, तुझी लेकरे सुखी राहू दे, प्रत्येकाच्या मनामनात सत्यप्रेमाचे वारे वाहू दे. स्वागत गीत. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी ज्ञानदीप अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ गुरूंमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी अक्षरांची नक्षी गुरूंच्या छायी घडती शिष्य. इतिहास आहे साक्षी. चरणी लीन हो माता, नको कोणती आसक्ती. मनाच्या गाभाऱ्यात वसावी सदैव गुरुजनांची मूर्ती.
प्रास्ताविक. आज शिक्षक दिन. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस ५ सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने आजच्या या शिक्षक दिन कार्यक्रमाचे आयोजन. श्रोते हो, भविष्यानेही आशेने पाहावा अशा वर्तमानाचा गौरव आज आपण करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे श्री यांनी सादर करावे अशी मी त्यांना विनंती करते. प्रास्ताविकानंतर विद्यार्थी व शिक्षक यांची भाषणे होतील. दरवर्षी आपण भारतीय ५ सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आज आपण सर्व शिक्षकांच्या सन्मानार्थ जमले आहोत. शिक्षक या शब्दातच व्यक्तिमत्वात प्रचंड शक्ती व सामर्थ्य सामावलेले आहे. शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील, क म्हणजे कर्तव्यनिष्ठ. हे सर्व गुण विद्यार्थ्याला देऊ शकणारे व्यक्तिमत्व शक्ती म्हणजे शिक्षक होय. एक उत्तम शिक्षकामुळे विद्यार्थ्याचे जीवन आतून बाहेरून बदलून जाते. विद्यार्थ्यांच्या जीवनातील अंधकार दूर करून तेथे ज्ञानाचा प्रकाश भरण्याचे कार्य शिक्षक करतात. आपल्या जीवनात आई वडिलांचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व शिक्षकांना देखील आहे. समाजहित व देशहित लक्षात घेऊन आदर्श नागरिक घडवणे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवून शिक्षणाबरोबरच सुप्त गुणांना, कलागुणांना वाव मिळवून विद्यार्थ्यांचे भविष्य घडविणे, केवळ पुस्तकी ज्ञान न शिकवता माणसाने माणूस म्हणून कसे जगावे हे शिक्षकच शिकवतात. शिक्षक दिन का व कधी करतात हे पाहूया. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण 13 मे 1962 रोजी भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले. यावर्षी ५ सप्टेंबर रोजी त्यांचा वाढदिवसानिमित्त काही सहकारी व विद्यार्थी राधाकृष्णन यांना भेटले. तेव्हा राष्ट्रपती राधाकृष्णन यांनी सांगितले की शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी तुम्ही माझा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला तुम्हा सर्वांचा खूप अभिमान वाटेल. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या या उदात्त विचारांचा सर्वांनी आदर केला आणि दरवर्षी ५ सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करायचा निर्णय घेतला. डॉक्टर राधाकृष्णन हे देखील महान शिक्षक होते, ज्यांनी शिक्षकांना योग्य आदर देण्यासाठी शिक्षक दिनाची सुरुवात केली. मित्रांनो, कोणतेही योजलेले कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी एका खंबीर नेतृत्वाची गरज असते. आजच्या या शिक्षक दिनाचे खंबीर नेतृत्व अध्यक्षीय स्थान श्री सौ यांनी स्वीकारावे अशी विनंती. सहकारी शिक्षक शिक्षिकेंनी विनंतीस अनुमोदन द्यावे.
अनुमोदन. या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व, एक प्रभावशाली व्यक्तिमत्व श्री सौ यांच्या अध्यक्ष निवडीस सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालकांच्या वतीने मी अनुमोदन देतो, देते. धन्यवाद. प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे फोटोपूजन. दीप प्रज्वलनासाठी समई व इतर पूजेची तयारी असणे गरजेचे आहे. प्रत्येक वेळी अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी जशी सूर्याची जोड असते, तशी अपयशातून यशाकडे जाण्यासाठी ज्ञानाची जोड असते. अज्ञानाचा अंधकार ज्ञानाच्या प्रकाशाने दूर करूया. मी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो, करते की त्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे फोटोपूजन व दीप प्रज्वलनासाठी समोर यावे. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री सौ यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी अशी नम्र विनंती करतो, करते. याचबरोबर उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला चालना द्यावी. धन्यवाद. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे. मान्यवर परिचय. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक कर्तृत्वानुसार परिचय करून द्यावा. मान्यवर स्वागत. एखादे पुस्तक, झाडाचे रोप, प्रसिद्ध पुस्तक अशा वस्तू देऊन तुम्ही मान्यवरांचे स्वागत करू शकता. याची तयारी आधी करून ठेवावी. मी आमच्या शाळा महाविद्यालयातील सहशिक्षक, सहशिक्षिका श्री सौ यांना विनंती करतो, करते की त्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करावे. आजच्या शिक्षक दिनाचे अध्यक्षस्थान स्वीकारलेल्या श्री सौ यांचे भेटवस्तू देऊन स्वागत करावे अशी मी आमच्या शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांना विनंती करतो, करते की धन्यवाद. यानंतर व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत याच प्रकारे करून घ्यावे किंवा उपस्थित सर्व मान्यवरांना एकदमच विद्यार्थी प्रतिनिधींच्या हस्ते भेटवस्तू देऊन स्वागत करावे.
स्वागत स्वीकारलेल्या मान्यवरांचे, स्वागत केलेल्या शिक्षक व विद्यार्थ्यांचे धन्यवाद. प्रास्ताविक भाषण. शिक्षक दिनाचा उद्देश आणि कार्यक्रमाचे स्वरूप हे सर्व तुम्हा सर्वांना सांगण्यासाठी म्हणजेच प्रास्ताविक देण्यासाठी मी आपल्या शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य यांना विनंती करतो, करते. धन्यवाद. विद्यार्थी भाषणे. प्रास्ताविक वाचनानंतर विद्यार्थ्यांची भाषणे घेण्यासाठी त्यांची यादी तयार असली पाहिजे. आज शिक्षक दिन आपल्या शिक्षकांबद्दल आदरांचे शब्द व्यक्त करण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत. विद्यार्थी आपल्या भावना व्यक्त करत आहेत. चला तर टाळ्यांनी त्यांचे स्वागत करूया. धन्यवाद. शिक्षकांची भाषणे. यानंतर शिक्षकांची भाषणे असतील तशी यादी तयार ठेवावी. बक्षीस वितरण. जर तुम्ही शिक्षक दिनानिमित्त शाळा महाविद्यालयात वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या असतील त्यांचे बक्षीस वितरण या ठिकाणी करू शकता. स्पर्धेमधील विजेते व त्यांना देण्यासाठी येणारी बक्षिसे यादी तयार ठेवावी. बक्षीस वितरण करावे. धन्यवाद. मान्यवर प्रमुख वक्त्यांचे भाषण. आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री सौ यांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या ज्ञानकले कलशातील बोधामृत आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे आणि त्यांना आयुष्यात यशस्वी होण्याची सूत्रे सांगून मार्गदर्शन करावे अशी विनंती. धन्यवाद. अध्यक्षीय भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी आपले अध्यक्षीय भाषण करावे अशी विनंती करतो, करते. धन्यवाद. आभार प्रदर्शन. अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला नवी दिशा मिळाली आणि शेवटी आभार प्रदर्शनाची वेळ आली. मी माझे सहकारी शिक्षक शिक्षिका यांना विनंती करतो की त्यांनी अपेक्षित उपस्थित सर्वांचे आभार मानावे. आभार प्रदर्शनाचे स्वरूप. थेंबा थेंबाने तलाव भरतो, फुला फुलाने बाग सजते, उत्तम सहकार्याने कार्यक्रम फुलतो. इथे उपस्थित कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानलेच पाहिजे आभार.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन आजच्या या शिक्षक दिन कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहून आपल्या विद्यार्थी पालक वर्गाला मार्गदर्शन केले, प्रेरणा दिली, त्याबद्दल शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्या वतीने सर्व शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापकांच्या वतीने मी आभारी आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक वर्गाने एकजुटीने काम केले, त्यासाठी त्यांचे मी शाळा महाविद्यालयाच्या वतीने आभारी आहे. विद्यार्थी वर्गाचे देखील सर्व शिक्षकांच्या वतीने आभार मानतो, मानते. धन्यवाद. आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी सर्व शिक्षक, विद्यार्थी, शाळा महाविद्यालय व्यवस्थापक यांच्याकडून आभार मानतो, मानते. धन्यवाद. याचबरोबर हा कार्यक्रम इथे संपला हे घोषित करतो, करते. धन्यवाद. शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाच्या अंधारातून दूर करत नवभारताची सुशिक्षित साक्षर पिढी घडविणाऱ्या सर्व शिक्षकांना शतशत प्रणाम. शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या हितचिंतकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.